केवढा पाऊस पडला बघ आताच. आमची एकूण अशी 4 घर आहेत.
सुनपुरवताना माझ्या
अरे पेट लवकर. मोदक देवाचं नैवेद्य बनलंय. प्रत्येकाच्या वेगळे साहित्य आहे बघा. आता सुकी होईल ती नंतर, उघडीच ठेव.
आता नाही ढाकण लावणार.
सगळे रेडी झालेत आणि फोटो काढायची सुरुवात आहे ते. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. कोकणामध्ये पाऊस सुरू झाला आहे मुसळधार. आणि चतुर्थीला असा पाऊस आला म्हणजे एकदम वेगळंच वातावरण असतं, प्रसन्नतेचं वातावरण असतं, चैतन्याचं वातावरण असतं. सकाळ सकाळ लवकर उठलो आम्ही आणि आत्ता आम्ही बाप्पाच्याकडे चाललोय. आज विराजमान होणार बाप्पा. तर सकाळी लवकर आम्ही सगळे भावंड एकत्र जमा होणार होतो 7:30 वाजता. म्हणजे 7:30 बसवायचं आहे, 7 वाजता जमा होणार होतो. तर आता तिकडेच चाललोय. सगळी पूजा अर्चा घरची पण झाली आणि आम्ही आता खाली चाललोय. तर इकडे या साईडला बघाल ना तर प्रज्ञू आहे.
सगळ्यात पहिला पदू उठलेला आहे.
प्रज्ञू लवकर उठलाय.
हम्म.
इकडे वर्षा आहे आणि बाकी घरातले शुभेच्छा खूप खूप.
गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणि बहिणी पण आल्यात, मोठी बहीण छोटी बहीण तर घरीच आहे, मुलं आहे त्यांची. तर वातावरण एकदम भारी वाटतंय सध्या. तुम्हाला दिवसभरात आमच्या बाप्पाचं पूर्ण पूजन, पूजा अर्चा, आज चतुर्थीचा पूर्ण दिवस तुम्हाला बघायला मिळणार आहे. कशा प्रकारे कोकणामध्ये चतुर्थी साजरी केली जाते. बरेच जण गावाकडे नसतात आलेली, सुट्टी नसते, परदेशी असतात, त्यांना आपला हा कोकणातला गावाकडचा उत्सव बघायला मिळणार आहे. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पाला पहिला मखरामध्ये बसवून नंतर पूजा करून नंतर आमचे गाव घरचं देव आहे कुळस्वामी, त्यांचं पूजन करायचं आहे. पाऊस आताच पडून गेलाय, मोठी चरक येऊन गेली. हा रस्ता आमचा गणपतीतला फिक्स आहे, खूप फेऱ्या होतात तिकडून. खाली टेप रेकॉर्ड लागलेत, म्हणजे आम्ही ते कर्णा घेतले ह्या वर्षी नवीन, त्याच्यावरती गाणी लागलीत मस्त सकाळ सकाळ लवकर. हे बघा इकडे अशी शिर्डीची फुलं. पाऊस थोडा जोरात आला ना की विचारू नका. आमचं जेवण पण आता इकडे बनणार आहे ना, कागद बांधायला चाललो आम्ही. ए दुर्वा भेटला की नाही? भेटला भेटला, दुर्वा भेटला. केवढा पाऊस पडला बघ आताच. आमची एकूण अशी 4 घर आहेत. इकडे मोठ्या बाबांचं घर आहे बाहेर, म्हणजे प्रत्येकाचे घर नंतर वेगळी झाले. काय काय जण आज पण सकाळी आले असतील मुंबईत, किंवा अजून गाडी पण नसेल आले काही जणांचे. आमचं घर इकडे या साईडला आहे, आमचं मूळ घर इथे आहे आणि आमच्या मोठ्या बाबांचं घर इथे आहे. हे बघा सगळी इथे आहेत, कामगत इथे आहे सगळी. पाऊस बघा आला इथे बांधला ना कागद. अरे खतरनाक पाऊस आला एकदम.
सुनपुरवताना माझ्या
इकडं बोलतात बरोबर. अक्का किती वाजता उठले तो?
5 वाजता, 5 वाजता.
काय खोटे बोलताय तुम्ही, आता उठलात?
नाही नाही, 5 वाजता आम्ही 5:30 फुलाला गेला.
तुला तुम्हीच आणली भेंडीची?
मग भेंडीची
राजू काका एकदम आहे ना गणपतीच्या टायमाला एकदम बरोबर लवकर उठला एकदम. अरे इकडेच आहे तुम्ही, बोलू गेलाच कुठे तो?
सकाळी 5:30 उठून.
हा तुला मंदिर बाहेर उतरलं नसेल
3 वाजता म्हणतात.
नाही नाही नाही,
वा आला लावलेला.
तीन मांडायचे हो काका, बरोबर मांडूनच घ्या एकदम.
तीन चुले करू इकडे, वहिनी आहे तिकडे. इकडे चुले मांडायचं काम करतोय आम्ही आता. आणि अर्धे मेंबर आम्ही इकडे आता हे असं इकडे मंडप घालतोय. हे इकडे काय असं फक्त जेवण करायपुरता, पाऊस आला तर. तयारी चालली आहे पूजेची. इकडे बाबा पूजाची तयारी करतात. आणि इकडे मी आता मलकमला ना हे कौंडल आहेत ते बांधून घेतो इकडे असे वरती. तर तयारी चालली आहे इकडे आता. हे लागतातच. हे बघा.
गणपती बाप्पा.
मोरया.
बघा आता, आता बरोबर पाणी पडेल.
बरोबर आहे,
थोडस इकडे
सेंटरला की बरोबर. अरे लावे
अरे ओली झाले दोन दोन कांड्या लाव ना.
दोन भिजला वाटतं. अरे पेट लवकर.
देवाः भद्रं
मस्त ना रांगोळी छान काढलंय. आणि पूजा आता चालू आहे आता आतमध्ये देवाचा. आता बसवलंय बाप्पाला.
बृहस्पतिर्दधातु। हरि ॐ नमस्ते. त्वं चत्वारि वाक्पदानि प्रचोदयात्.
आमच्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि आता आम्ही तर इकडे सगळे कुटुंबातले मंडळी जमा झालेत. हे बघा पाऊस पण गेलाय मस्त. सकाळी खूप पाऊस पडला होता. आता इकडे मस्त भेंडी वगैरे लावलीत. त्या टायमाला भेंडी पण मस्त झालेली असतात एकदम. हे बघा सगळे जण जमा झालेत. आता हे काय घातले आहे? डाळ.
इकडे डाळ आहे, इकडे भाताचा अंदाज आहे.
भात झाले वाटतं मला, भात झाले इथे.
हा भात झाला घरी, भात झाला का?
ही भाजी आहे.
भात झाला.
आणि
आता ही भाजी घातलेली आहे.
भाजी पण झाली, भाजी पण घालून झाली बघा, बिरड्याची भाजी. एवढी भाजी केली आहे बापरे, टोप भरून.
जवळजवळ 200 लोकांचं जेवण आहे.
200 लोकांच्या वरती जेवण आहे.
200 लोकांचं जेवण.
नाश्ता करायला या, नाश्ता करायला या, या नाश्ता करायला. आणि देवी बघा कशी खाते, <laughs> भाज्या खाते, भाज्या पण खाते ती कच्च्यावाल्या. पण आज आता थोडं आम्ही लवकर सुरुवात केली ना पूजन वगैरे बाकीची सगळी तयारीची, त्याच्यामुळे आम्ही निवांत आहोत जरा. म्हणजे त्या मानाने नियोजनाप्रमाणे चाललंय सगळं. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली की नंतर मग घरचा कुळ देवता आहे त्यांचं पूजन होतं. नंतर मग त्याचा प्रसाद पण केला जातो. भंडारा बनवायला सुरुवात, म्हणजे देवाचा भंडारा. पोहे वर्षाने केले ते
हा, एवढेच राहिले आता, पोरं पण खायचे आहेत.
बघा, भरपूर केले पोहे.
अजून लेडीज लोक पण आहेत बाकी.
पोहे मस्त बनवते वर्ष, एकदम भारी बनवते. आज ऊन पडतच नाही काय, एकदम असा आबूट आहे पावसासारखा. आरू आला, आरू हॅलो, पद्दू हॅलो. किती वाजता उठला आज?
उठला, लवकर उठला.
आता लवकर उठलास ना तू? पद्दू लवकर उठला होता, हे लोक लेट उठले. अद्दू आहे इकडे.
ए तू घे आदमी, तू नाश्ता केला
हे नाश्ता केलात तुम्ही? नाश्ता दे ना, नाश्ता दे.
आणि नांगाला लावा पाहिजे दोघांना पण.
हा, यांना नांगराला धरूया, नंतर सुकी होईल ती, नंतर
सुकी झाली.
उघडीच ठेव.
आता नाही ढाकण लावलं.
बस बस.
रात्री जिंकाल या इकडे. कांदा पोहे खायला प्रसादाचा मान घ्या रात्री.
आमच्या अर्ध्या महिला ते इथे आहेत, बाकीच्या अर्ध्यावरती मोदक आणि बाकीची तयारी करतात.
मोदक, हा मोदक आणि बाकी तयार करतायत.
हा, ते बघायला जाऊया जरा, कारण आम्ही अशा नियोजन केले प्रॉपर, म्हणजे डिवाइड केले, पुरुषांना वेगळे काम वाटून दिलेले आहेत.
सर्वांना कामे वाटून दिले आहेत, म्हणजे अरेंजमेंट चांगला पण केलं आहे असं.
हा, दरवर्षी कसं करतो आपण, सगळे एकत्रच करतो ना.
हा
यावर्षी जेवण असल्यामुळे जेवण प्रत्येका घरी असायचं, यावर्षी आम्ही आमचं ठेवलं, कारण 75 वर्ष आमचं झाले गणपतीला, त्यानिमित्ताने.
हा.
चला जाऊया बघायला. येतात ना व्यवस्थित?
हो, येते.
साच्यामध्ये करतात की कसे करतात?
हाताने पण साच्यातला एक केलं नाही. हा बघ, तूनच नाही केलं नाही बघ.
साच्यामध्ये जरा पीठ जास्त राहतं ना. हा ना, इकडे या वहिनी करतात साच्यातले, आणि हाताचे आहेत ते वेगळे. ही हाताची इकडे.
हे हाताच्या इकडे, हा साच्यातला आहे.
आई लेट झाला तुला, घाई असतं सगळी.
लेट काय? ए, हे झालं असलं तर ते ठेवा.
साच्यात पण मस्त होतं रे.
सगळं चांगलं येतात.
ऐकलीस?
पीठ जास्त जातं, जाड होत.
ए चालते, झालं असलं तर ठेवा.
त्याला एकदम पातळ करायची पीठ, असं जास्त प्रेस करायचं आधी.
एवढेच आहे कुठे, जरा होऊ दे अजून.
पण ते एक याला चालू
हे मस्त करतात तुम्ही, हा चांगले करतात.
नाही बा.
तो म्हणतो ते शिजते.
तुम्हालाच माहिती आहे ना, सवय आहे ना.
हो.
अंदन ठेवायचं,
हो, आनंद ठेवतात. बसल ना, बसल.
पाणी तापले, पाणी खाली झारा ठेवायचा.
हो, तापलाय. नाही, पान ठेवायचा. हे पान बघा.
अच्छा, पान ठेवायचं,
पान ठेवू.
मग पान टाक, कशात ठेवतात?
थोडं तेल तेल शिंपडायचं. मोदक, देवाचा नैवेद्य बनलंय.
ताई ढाकण लावा.
प्रत्येकाच्या वेगळे साहित्य आहे बघा. हे मजा असते गावाकडे, वर्षातनं एकदा सगळेजण एकत्र येऊन देवाचा भंडारा बनवतात. मस्त.
बघते आधी एक उकड्याला, नंतर मग
सगळे बसतील ना?
हो, हे बसते.
हा,
अय, जरा मोठी हवी ती. चालेल, पहिले लहान होती ही दिसून मोठी.
मांडा डबा नाही होता रे, त्याच्यात तिशेक होतात.
हा, हो, तो
एवढे
हो होतात कुकर
आणायचा.
मुंबईला असेल.
कुकर आता आहे आमचा कुकरचा आहे, पण ते असं हे नाही केलेला.
मुंबईला.
मस्त.
हा, हे टाटली बराबर हे होतं.
आधी ठेवा बघता एक उकडा.
इकडे देवाचा भंडारा बांधतोय उकडीच्या मोदकाने. ते इकडे नजारा बघा तुम्ही. प्रज्ञू रेडी झालेला आहे. प्रज्ञू इकडे, सार्थू मॅचिंग केले बघा आम्ही सगळ्यांनी. तर मी पण आता सदरा घालणार आहे. सार्थू कसं वाटतंय? मस्त ना? इकडे प्रांजू रेडी होते. प्रांजूने साडी घातले, साडी नेसली.
बाईचा खूप वेळ लागतो पुरुषांना काय.
आणि मेन म्हणजे आमच्या इथे खाली आहे ना, जे जेवणाची तयारी चालली त्यामध्ये आम्हाला बराच वेळ गेला. तर आता बराच वेळ नाही म्हणतोय ना, 11 परफेक्ट टायमातच आम्ही आता आहोत. म्हणजे ताटं भरली की खाली गेलो की मग आरतीच करायची, बाकी सगळी तयारी झालेली आहे. म्हणजे दरवर्षीपेक्षा थोडंसं वेगळं नियोजन आहे यावेळेस. तर लगबग असतेच, किती म्हटलं तरी, काही झालं तरी धावपळ थोडी मोठी होत असते. ठीक आहे, पहिल्या दिवशी ते सगळं मॅनेज करायचं असतं. स्वतः आम्ही ताटं भरायला घेणार आहोत. ताट म्हणजे पूर्ण आमचा नवस असतो दरवर्षाचा. त्याच्यामध्ये काय काय असतं रे? तोरण, 5 नारळाचं तोरण वगैरे सगळं असतं. बरंच काय काय मुंबईत आणलेलं सगळं साहित्य त्यामध्ये असतं. गणपती बाप्पासाठी घेतलेला हा आता मुकुट आहे. हे मुंबईत आणलेलं सगळं साहित्य. आता आई भरायला सुरुवात करते. त्याच्यामध्ये आपल्याला मुकुट वगैरे सगळं न्यायचं आहे, हार कंठी जे काय आणलंय. या साईडला सगळे रेडी झालेले आहे. तिकडे वर्षा आहे, पल्लो आहे, प्रांजू आहे इकडे.
सगळ्यांची मॅचिंग आहे आज.
प्रांजूची वेगळी आहे, प्रांजूची साडी नंतर घेतली आम्ही आता येता येता.
पण बघा प्रांजू किती भारी दिसते.
प्रांजू मस्त दिसते ना प्रांजू, एक नंबर. आणि इकडे प्रज्ञू आहे. हे बघ, असे टोप्या आणि मॅचिंग केले.
हा, परवा त्याची ना माझी मॅचिंग, आमच्या सगळ्या लेडीजची ही मॅचिंग आहे साडीची.
हा, सगळ्यांची साड्यांची महिलांची अशी मॅचिंग आहे.
हो.
आणि पुरुषांची तुम्हाला दाखवतो बघा आता. हे बघा अशी. हा गौरव आलाय. जाऊया ना?
हो झाला जाऊया.
चला, आई पण आहे बघा, आईची मॅचिंग आहे. आणि सगळे जण झाले एकत्र खाल्ले आता. सगळे रेडी झालेत आणि फोटो काढायची सुरुवात आहे. ते हे फोटो आठवणीत राहतात, कारण आपण हे आता या सणामध्ये फोटो काढतो, पण तो वर्षभर आपल्याला आठवण राहते.
तुम्ही नाही येत?
हा, सावतांकडे आरती चालू आहे शेजारी. चला आता आमची आरतीची वेळ होणार आहे, तर त्या अगोदर पूजन करून घेऊया. इकडे बघ. खांब्यांच्या इथल्या गणपतीच्या इथं आम्ही पाया पडून नंतर आमच्या बाप्पाच्याकडे जातो, कारण मध्ये हे दोन गणपती आम्हाला लागतात.
हे बघा, मस्त डेकोरेशन केलंय, बाहेर रांगोळी काढले. आमच्या घरी मस्त वाटतं एकदम. आता सगळे कुटुंबात एकेकाची पूजन झालं असेल, वन बाय वन फोटो बिटो आला, सगळे मॅचिंग आहेत, एकदम भारी वाटत एकदम, एक नंबर. चला पूजन करून घेऊया. चला बाबू, चल बेबी. आमच्या बाप्पाला प्रत्येकाच्या घरात ना कंठ्या आहेत, किती बघा. छोटे आहेत ना, होडले
गणपती बाप्पा मोरया.
अरे पद्धत आहे.
हो, संध्याकाळी आले हा बाबू, बरे ना?
हो,
हो बाई.
झाली पूजा?
पूजा झाली आमची. हो,
ती बघ आले.
आई मस्त दिसतात सगळे मॅचिंग मॅचिंग. आमच्या ज्या वयस्कर मंडळी आहेत त्यांची अशा प्रकारचे लुगडे घेतले मॅचिंग. किती जणी?
अय दादा, बरेच ना.
5 जणींच्या ना. आणि आमच्या महिला मंडळाच्या अशा मॅचिंग आहेत.
5 जण आहेत आणि पुरुषांना सगळे
कमेंट करून सांगा. आणि पुरुषांना सदरे बघा.
आमचे भाऊ बोलतो.
भाऊ भाऊ.
आमच्या गणपती बाप्पाला 75 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे अमृत महोत्सव वर्ष आहे.
बाबू मुकुट घाला, मुकुट घाला, बस जरा घाल.
अरे हा मग पाठी बांधा, मी पकडतो.
या आता घेतलेलास ना तू, बघ कशी.
पूजन झालेलं आहे, सगळे आता जमा होत आहेत आरतीसाठी.
पाचवा दत्ताची असेल, दत्ताची.
एक दोन जणांचे फक्त पूजन बाकी आहे.
सहावा
आरती करायला सगळे जमा झाले.
सातवी आरती
दरवर्षीची पुस्तक आरतीचं.
नववा. हा,
रत्नो टाळ नवीन आणलेत ना, बहिणी सगळे सगळे तयार झाले.
हे आम्हाला द्या दादा.
चालतो चालतो भाई. टाळ बरंच आहेत रे ह्यावेळेस, बऱ्याच जणांचं टाळावर मस्ती होत असते, तर टाळ सगळ्यांसाठी यावर्षी आणलेत आम्ही.
काय दादा आम्हाला दे काय पाहिजे?
काय टाळ?
हा ते बघ मोठे आहेत
ढोलकी ढोलकी चढवली ना ढोलकी.
हे जरा आहे.
आरतीची वेळ झालेली आहे, तरी सर्वांनी आरतीला यावे.
हा, ढोलकीवाला कोण आहे?
ढोलक्याला उदय. हा
हे देवासाठी नैवेद्य.
बरोबर, हा वाजवतोय बरोबर.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे. नैवेद्य दोन प्रकारचा बनवलेला असतो, एक उकडीचा मोदकांचा शेंगांचा आणि एक असा.
पुढे जवळ.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची.
आमच्या बाप्पाची आरती झालेली आहे. आज पहिला दिवस चतुर्थी, गणेश चतुर्थी, आणि एकदम मनोभावे सगळ्यांची पूजा झालेली आहे. आरती पण मस्त झाली आणि सगळे लहान मुलं, थोर, अबालवृद्ध सगळेजण खूप खुश आहेत. आणि आमच्या कुटुंबातले सगळे मंडळी खास करून गणपती सणानिमित्त दरवर्षी गावी येतात. तर सगळी भावंड आहेत ही. आता हे सगळे आठवणी आपण मुंबईत जाऊ तेव्हा पुन्हा जगू पुन्हा आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळे बघाय का आमचे डाक्टर आहेत, आजारी असतात पण त्यांना पण आम्ही इकडे आणलं होतं, ते शेजारी असतात. सो पूर्ण फॅमिली येतं, सगळे फोटो सेशन वगैरे होईल नंतर. आता आरती तर पहिला गोडधोड काहीतरी, आणि देवाचं नैवेद्य पण आहे, नैवेद्य उकडीचे मोदक आणि ते सगळं.
सगळ्यांनी आरती घेतली का?
आरती घेतली. या महिला मंडळ सगळ्या आमच्या घरातले कुटुंबातले सगळ्या महिला आहेत.
सगळ्यांना वाटा. तू खाल्ला प्रसाद? मस्त आहे ना, गोड आहे ना? रत्नू बार लावणार आहे, जा लवकर. लवकर. कसा आहे तो? हा, मस्त आहे, मस्त आहे. हे सोहळा जो आहे ना तो अनुभवताना खूप भारी वाटतंय. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पण एक अनुभव येत असेल की काय आमच्या फिलिंग असतील. देवाला जे नैवेद्य दिलेलं ते सगळ्यांना प्रसाद म्हणून मिळतं. इकडे इकडे बघा.
होय, जाय.
प्रसाद द्या, प्रसाद द्या.
करंजी नाही मी खाल्ला. नाही खाल्ला मी.
आनंद.
मोदक देव.
आजचा शास्त्र मान आहे माहितीये का, जय माता देवा.
वाढायला जेवण एकदम मस्त झालंय, छान झालंय.
आज ऊन खूप छान पडलंय. दुपारचं जेवण झालंय, आज आलोय घरी. मुलं पण थोड्या रेस्ट करतील. संध्याकाळी परत गावामध्ये पाया पडायला जायचं आहे मला. काय खेळतंय? पाऊस परत सुरू झालेला आहे. पाऊस गावी काय येऊन जाऊन कंटिन्यू आहे आणि बरोबर ह्या गणेश चतुर्थीच्या टायमाला पाऊस पडतोच पडतो. पाऊस असायला पण पाहिजे, खूप मजा असते वेगळी. आणि गावातल्या कोकणाकडला तुम्हाला हा गणेश चतुर्थीचा उत्सव तुम्हाला बघायला मिळाला आजच्या व्हिडिओमध्ये. पुढचे 5 दिवस चैतन्याचे असणार आहेत. या 5 दिवसामध्ये प्रत्येक क्षण आम्ही जो जगतो ना तो पुढच्या वर्षभरासाठी साठवून ठेवतो आम्ही, कारण की हा आनंद जो आहे ना तो शब्दात वर्णन करण्यासारखा नाही आहे. पूर्ण भक्तिमय वातावरण असतं. आम्ही 2 टाइम आमच्या देवाची आरती बोलतो, भजन कीर्तन असतं, महिलांचा नाच असतो रात्रीचा, फुगड्या खेळतात, फुल धमाल, लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम. अगदी म्हणजे पुढचे 5 दिवस 6 दिवस कशातून माहीत नाही पडणार. तर तुम्ही पण कोकणातले असाल, कोकणाच्या बाहेरचे असाल किंवा तुम्ही परदेशी असाल इकडचे असून पण तुम्हाला ह्या गोष्टी मिस करत असाल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी तुम्हाला आनंद घेता येतोय. तर तुमची एक प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता काहीतरी ते हाईप का काहीतरी सुरू झालंय ते पण प्रेस करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मंडळीपर्यंत पोहोचेल आणि आपल्या चॅनलवरती जेवढे पण काही व्हिडिओ येत आहेत ना ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. तर तुम्हाला असंच गावाकडे छान छान व्हिडिओ दाखवत राहील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये छानशा कुठल्या तरी कोकणातल्या गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care.